माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ची जी जाहिरात सुरुवात झाली आहे या जाहिरातीमधील छत्रपती संभाजीनगर शहर आयुक्तालय या आयुक्तालयाच्या कास्टनुसार जागा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पहा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ही बहुप्रतीक्षित भरती होती, भरती आलेली आहे आणि या पोलीस भरतीच्या फॉर्म सुरू होण्याची तारीख किती आहे? 29 ऑक्टोबर आणि अंतिम तारीख किती आहे? 30 नोव्हेंबर आहे. तर चला मग आपण आज संभाजीनगर शहर आयुक्तालयाचे जागा कास्टनुसार आपण पाहणार आहोत. पहा, पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर या संभाजीनगर आयुक्तालयाला टोटल जागा 150 आहेत. किती? 150. त्यापैकी 29 जागा अराखीव म्हणजेच ओपन या कॅटेगरीत आहेत किंवा ओपन साठी 29 जागा आहेत. पहा, इथं तपशीलवार पाहू आपण जागाचा. अजा म्हणजे अनुसूचित जाती म्हणजेच SC साठी इथं किती? 13 जागा आहेत. किती? 13. त्यापैकी सर्वसाधारण गटासाठी 3, महिलासाठी 4 अशा SCच्या जागा आहेत. त्यानंतर पहा, अजा म्हणजे अनुसूचित जमाती म्हणजेच ST साठी 11 जागा आहेत. किती आता? 11 जागा. या 11 जागा ST साठी असल्या त्याबद्दल पहा खाली सर्वसाधारण ST मधील सर्वसाधारण गटासाठी किती आता? 2 जागा आहेत, महिलासाठी 3 जागा आहेत. त्याच्यानंतर वीज अ म्हणजेच NTA यासाठी 0 जागा आहे. त्याच्यानंतर भज ब म्हणजेच NTB या प्रवर्गासाठी छत्रपती संभाजीनगर आयुक्तालयाला किती? 10 जागा आहेत. या 10 पैकी सर्वसाधारण गटासाठी 1 आहे, महिला गटासाठी 3 आहेत, खेळाडूसाठी 1 जागा आहे आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा आहे. अशा NTB या प्रवर्गासाठी त्या जागा आहेत. त्याच्यानंतर पहा पुढचा भज क म्हणजेच NTC प्रवर्ग, या प्रवर्गासाठी 3 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 2, महिलासाठी 1. त्यानंतर पहा भजड म्हणजेच NTD या प्रवर्गासाठी NT या प्रवर्ग NTD या प्रवर्गासाठी किती जागा आहेत पहा, मी इथं लिहितो. या प्रवर्गासाठी 5 जागा आहेत, त्यापैकी 2 ह्या सर्वसाधारण, 2 महिलासाठी आणि 1 जागा ही माजी सैनिकासाठी आहे. त्याच्यानंतर बघा विशेष मागास प्रवर्ग SBC, विशेष मागास प्रवर्गासाठी इथं 8 जागा आहेत आणि या 8 पैकी सर्वसाधारणमध्ये 5 जागा येतात, 2 जागा महिलासाठी येतात. त्याच्यानंतर बघा इतर मागास वर्ग OBC, या OBC प्रवर्गासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये किती आता 41 जागा आहेत. यापैकी 13 जागा ह्या सर्वसाधारण गटात येतात आणि 12 जागा ह्या महिला गटासाठी येतात किंवा महिलासाठी येतात. त्याच्यानंतर पहा इथं 6 जागा OBCतील 6 जागा ह्या माजी सैनिकासाठी आहेत. त्याच्यानंतर SEBC हे नवीन आरक्षण झालंय. SEBC साठी किती आता टोटल 15 जागा आहेत. यापैकी 4 जागा सर्वसाधारण गटाला येतात, 5 जागा ह्या महिला गटासाठी किंवा महिलासाठी येतात. त्याच्यानंतर पहा EWS साठी 15 जागा आहेत. या 15 EWS मधल्या 15 जागापैकी 4 जागा ह्या सर्वसाधारण गटात येतात, 5 जागा ह्या महिला गटासाठी किंवा महिलासाठी येतात. अशा प्रकारे टोटल छत्रपती संभाजीनगर या आयुक्तालयाला 150 जागा आहेत. किती? 150. त्यापैकी ओपनला 29 असतील, EWS ला 15, SEBC ला 15, OBC ला 41, SBC ला 8, NTD ला या प्रवर्गाला 5 जागा, NTC प्रवर्गाला 3 जागा, NTB या प्रवर्गाला 10 जागा आणि NT या प्रवर्गात इथं एकही जागा नाही. त्याचप्रमाणे ST साठी किती 11 जागा आहेत आणि SC साठी 13 जागा आहेत. अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगर या आयुक्तालयाच्या कास्टनुसार जागा पाहिल्या आहेत. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला जॉईन करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.